Audio Jungle. Audio Jungle.
मला सांग तुला काय आलं ते.
सर, 22 तारखेला सिनेमा पहिला रिलीज होणार होता, 22 फेब्रुवारी.
22 मार्च, फेब्रुवारी.
त्यावेळेस यांचं असं म्हणणं आलं की तुम्ही 8 तारखेला सिनेमा टाकला, आम्ही बोर्ड ठेवेल ती स्क्रीन देतो आणि सगळ्याच गोष्टी होतील, आम्हाला वेळही मिळेल. आम्ही म्हणलं ठीक आहे, करूयात. 22 तारखेची फिल्म 8 तारखेला गेली. आत्तापर्यंत त्यांना आम्ही म्हणजे जसे जसे पैसे मिळत होते तसं तसे ते ओके ओके होते, म्हणजे सगळे छान छान गोड गोड गोष्टी चालल्या होत्या. शुक्रवारी माझा सिनेमा रिलीजला आहे, मला बुधवारी रात्री फोन आला 9 वाजता की आमच्याकडनं 30 थिएटर मॅनेज होत आहेत, आम्ही याच्यापुढे करू शकत नाही. आम्ही त्यांना जेव्हा ते 100 म्हणाले तेव्हाच माझंच हे वाक्य होतं की सर मला 100ची गरजच नाही आहे, मला 70, कमीत कमी 70 स्क्रीनला लावा, माझी पब्लिसिटी नाही आहे. हे मी त्यांना 16 तारखेला म्हणजे खूप आधीच सांगितलं होतं की माझी पब्लिसिटी नाही आहे, माझ्याकडे पैसे नाहीत पब्लिसिटीसाठी. तर जे काही 70 स्क्रीनला सिनेमा लागेल त्यात थोडाफार जो काही क्राऊड जाईल तो बाहेर येऊन मला परत तो 100 स्क्रीन करून देईल, 110 करून देईल. जास्त मोठी अपेक्षा नव्हती माझी सिनेमाकडून. पण त्यानंतर त्यांचं सांगणं 30 स्क्रीन आमच्याकडून मॅनेज होतात. मग 30 स्क्रीन मॅनेज होतात मला एक बुधवारी कळालं. गुरुवारी फिरलो सगळीकडे गेलो, 30 स्क्रीनच्या 45 स्क्रीन केल्या मी कशा बशा.
हो, जायचं जायचं. मी मुंबईवरून आलो आहे.
45 स्क्रीन गेल्यावर सर काय असतं, पब्लिसिटी शुक्रवारी पोहोचली नाही सिनेमाला, सिनेमागृहांना शनिवारी नाही पोहोचली.
मुंबईवरून आलो आहे. मुंबईला आहे मी. हो.
डिरेक्टरच्या वडिलांनी पूर्ण सोलापूर जिल्ह्यात थिएटरला जाऊ जाऊ पोस्टर्स लावले, KDMs नाही पोहोचले, शोज रन नाही झाले. सकाळी 9चे शो दिले गेले सगळीकडे आणि जिथे कोणी म्हणजे अक्षरशः रेड लाईट एरियातले थिएटर्स मिळाले, म्हणजे कुठेच त्यांनी असं ठेवलं नाही.
मला एक सांग, आता तुला माहिती आहे की मनसेची आपली चित्रपट सेना आहे, हे प्रत्येक मराठी सिनेमांसाठी आपण रस्त्यावर उतरून आंदोलन करतो. आता पुण्यामध्ये प्रवीण तरडे आहेत, आपले रमेश परदेशी आहेत. रमेश परदेशीची अख्खी टीम ओळखत असेल रमेश परदेशी पिट्या केवढं चांगलं काम करतायत पुण्यामध्ये. त्यांनी लगेच त्यांचा जर तू आधी भेटशील तर तो विशेष करू नाही देणार ते लोक. त्यांनी चांगला विषय घेतला असता. बरं, तुझी मेहनत आहे, तू एक तरुण मराठी काय कलाकार आहेस, निर्माता आहेस, तू तळमळीने मराठी एक सिनेमा बनवलाय. पण त्याच्याकडे ना मराठी सिनेमा आपण जेव्हा बनवतो ना त्याच्याकडे व्यवसाय कधी बघणार तू? मी काल तुझा तो व्हिडिओ बघितला, तू मला त्याच्यामुळे कळलं की तू घर घाण ठेवून 1.5 करोड रुपये जमवलेस.
मी नाही सर, डिरेक्टरने घर गहाण ठेवलं.
अरे काय पद्धत झाली काही, घर घाण ठेवून तुम्ही फिल्म बनवताय. मी तुला ओरडतोय का मला तुला ओरडण्याचा हक्क आहे, कारण मला तुझी मेहनत दिसते. काल तू जो व्हिडिओ केला ना त्याच्यामध्ये तुझं ॲग्रेशन दिसतंय. पण एखाद्याला असं रस्त्यावर त्याचा तो जो वितरक आहे त्या माधरचोद तर 100% चूक आहे.
पण ही पद्धत नाही त्याला अशी मराठी रस्त्यावर आणि तो व्हिडिओ लाईव्ह करायचा. तू माझ्याकडे आधी आला, तू ये ना 50 दिवस आधी, तुला 100 नाही मी 200 थिएटर मिळून देतो. आणि ज्यावेळेला असे कोण थिएटर देत नाही तर त्यांच्या कॅनपडे आवाज मी स्वतः जाऊन काढेन. तुझ्यासारखा प्रत्येक तरुण मराठी निर्माता हा जगलाच पाहिजे आणि ही आमची सगळ्यांची भावना आहे. आज अविनाश जाधव आहे, सचिन गोळे, हे लोक प्रत्येक मराठी विषय घेऊन आम्ही रस्त्यावर उतरतो यार. संदीप सरला विचार, चित्रपट रिलीज झाल्याच्या नंतर जर अशा गोष्टी होणार असतील, कसा मराठी सिनेमा चालेल मला सांग? कसा मराठी निर्माता जगेल, दिग्दर्शक जगेल? तुम्ही स्वतःचं घर गहाण ठेवून 1.5-1.5 करोड रुपये घेऊन सिनेमा बनवताय. काय तुझा काय प्रमोशन, काय पब्लिसिटी केलीस तू? मी तुला हक्काने ओरडतो आणि हे समजून घे.
सर त्यांचं
तुला एक सांगतो ऐक, तुझ्या मागे संपूर्ण महाराष्ट्र नवनिर्माण सेना उभी राहिला. आता तुला थिएटर मिळतील ही जबाबदारी आमची, पण मला तुझी ही पद्धत नाही आवडली. उद्या एक साधा विचार कर, तो मादरचोद होता तो वितरक, चिटर एक नंबरचा. आज त्याच्या मुलांच्या आणि बायकोची काय चूक? जर का ते जेव्हा ते आपल्या बापाला मारताना व्हिडिओ बघतील त्यांना काय वाटेल रे? त्याच्या पोराचे मित्र असतील त्याच्या ते बघतील काय काय त्याची चर्चा होईल. हा विचार केलास तू? तुझा मला 100% पटतंय. तू काल त्याला रडत रडत मारत होतास, तुला होणारा त्रास पण मला कळतोय.
आता त्याची आता मानसिकता अशी आहे की
आता तुला सांगतो, मला अविनाश जाधव साहेबांनी सांगितलंय, आता आपण बसूया. मी मुंबईतल्या एक दोन मित्रांशी बोलतो, सगळ्या थिएटरच्या लोकांना मी स्वतः फोन करीन. संदीप, आपले जेवढे थिएटर आहेत ते सगळ्यांना फोन करायचा आणि सांगायचा हा चित्रपट लागला पाहिजे.
त्याचा प्रॉब्लेम मेन काय झाला माहिती आहे का सर? त्या वितरकाने काय केलं, पैसे त्याच्याकडनं घेतले, बरोबर आहे.
त्याच्यानं तुला पैसे परत येणार.
शुक्रवार, शनिवार, रविवार 3 दिवस धंदा ज्यावेळेला बिझनेस करायचा होता त्यावेळेला त्यांनी फोनच स्विच ऑफ केला.
त्याचा नंबर आहे, लाव संदीप फोन.
सर फोन सगळे आहेत फोन.
त्याने 3 दिवस सर फोन स्विच ऑफ केला आणि त्याच्यामुळे तो जास्त चिडला.
आणि मी सर पहिल्यांदा फिल्म केली आहे. जर असा डिस्ट्रीब्युटर मला शुक्रवार, शनिवार, रविवार सोडून गेला तर म्हणजे मी ऑलरेडी म्हणजे संपलो होतो. त्यानंतर सुद्धा मी लावून लावून थिएटरला फ्लेक्स मी नंतर पोहोचवलो शुक्रवार, शनिवार, रविवार. आणि हे सोमवार येऊन मला काय म्हणतात की कुठले पैसे, काय पैसे, आमची किती ओळख आहे, आम्ही अखिल भारतीय, तुला काय कुठल्या कुठे निघून जाशील, तू नवीन आहेस.
विशाल, नंबर दे. अमरजींना बोलायचा, नंबर दे.
त्यांनी रिलीज केला ऑलरेडी सिनेमा. तो किती तारखेला केला? तो 22 तारखेलाच,
नाही नाही, 8 तारखेला गेला.
8 मार्चला केलाय.
हो, 45 स्क्रीन्स दिल्या त्याने, पण त्यातल्या ॲट the end run झाल्या.
तुला आता कुठे सिनेमा पाहिजे ते मला लिस्ट दे.
येस सर, माझे जिथं मी प्रमोशन नाही केलं असं नाही, मी प्रमोशन केलं, त्या त्या एरियात जाऊन मी इव्हेंटसुद्धा केलेत. माझे एरियाज फिक्स आहेत, मी त्यांना हेच सांगितलं होतं.
पण कसं आहे, आणि एक छोटं गोष्ट लक्षात ठेव, मला थिएटर द्यायला काय आपण उद्या मनसेची आणि राजसाहेबांची एवढी ताकद आहे, उद्या आपला साहेबांच्या नावाने पत्र जरी गेलं ना तरी तुला 50 नाही तुला 200 थिएटर मिळतील. पण विषय असा आहे की थिएटर मिळून देखील लोक गेली पाहिजेत ना.
ते चालले सुद्धा पाहिजे.
लोकांपर्यंत सिनेमा नाही पोहोचलाय. हे मी तुला उगाच तू आलायस, आपण सगळे बसलो, तुला उगाच बरं वाटून बोलत नाहीये. तुझा सिनेमा लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे, लोक जायला पाहिजे सिनेमा बघायला. आज इतर जे सिनेमा आहेत ना, 1.5-1.5 करोडचं प्रमोशन करतात तरी जात नाहीत लोक, बाकी तरी सिनेमे चालत नाहीये. आणि आपलं पण सगळ्यांचं ते काम आहे ना खरं, लोकांना सांगाल की जा पिक्चर बघायला.
बरोबर आहे. मराठी पिक्चर बघायला आपले लोक गेलीच पाहिजेत. आता फक्त मराठी मराठी करून आपल्याला जमणार नाही.
आणि कसं आहे, आता मी निर्माता म्हणून बोलत नाही, जर का दर आठवड्याला जर का मला मनसे
जोपर्यंत
हॅलो, योगेशजी बोलताय?
चित्रपट श्रेणीला थिएटर मिळावे म्हणून भांडत असेल, काय अर्थ आहे महाराष्ट्रामध्ये?
अमेय खोपकरांच्याकडे बोलतोय.
एक
जरा अमेय खोपकरांना बोलायचं आहे. amey khopkar साहेब आहेत ना.
स्पीकर ऑन दे. काय नाव तुमचं? नमस्कार.
योगेश, योगेश.
सर नमस्कार.
हा, काय योगेश, आपलं आडनाव काय?
योगेश गोसावी.
आपण त्या काय ते college diary,
बोला.
हो, college diary.
हां, त्याचे आपण वितरक आहात का?
त्याचं डिस्ट्रीब्युशन सचिन पारेकर आणि मी मिळून केलं.
काल मार खाल्ल्यामध्ये तुम्ही बनवतात का?
काय म्हटलं सर?
काल मार खाल्ल्यामध्ये तुम्ही बनवतात का?
हो हो सर.
बरं, नंबर 1, आता तो विषय माझ्या समोर बसलाय. तुम्हाला जी काल मारहाण झाली याचा 100% निषेध व्हायला पाहिजे. ते बिलकुल आवडले नाही तुम्हाला, जी मारहाण झाली त्याचं लाईव्ह झालंय ते ठीक आहे, हे मला 100% आवडलं, याचं मी समर्थन करणारच नाही.
हो हो हो.
पण तुम्हाला एक गोष्ट आत्ता सांगून ठेवतो, त्यांना किती पैसे घेतलेत?
सर, त्यांच्याकडनं घेतलेले पैसे त्याचा सगळ्यांचा हिशोब, 1 लाख रुपये रेम्युनरेशन.
किती पैसे घेतलेत? हा, एक मिनिट, किती पैसे दिलेत त्यांना?
आत्तापर्यंत पूर्णपणे 11 लाख रुपये
11 लाख रुपये दिलेत तुम्हाला आतापर्यंत.
सर, 10 लाख रुपये त्यांनी रेंटल आणि बाकीच्या गोष्टींचे दिले होते, त्याचे हिशोब काल त्यांना दिले. त्याच्यातले राहिलेले पैसे पारेकरांनी त्यांना काल परत दिलेले आहेत.
बरं, आता एक काम करायचं, 24 तास किती पैसे दिले त्यांना?
11 लाख
त्यातले परत किती गेले, परत किती गेले?
24 तासाच्या आत त्या मुलाने
हा,
50,000
घर गहाण ठेवून सिनेमा बनवलाय, बरोबर आहे?
बरोबर सर.
हा, आता तुम्ही स्वतःला गहाण ठेवा नाही तर घर गहाण ठेवा, 24 तासाच्या आत त्याला त्याचे पैसे परत करायचे.
सर, रेम्युनरेशन ते काल त्यांनी सांगितलेले पैसे मी द्यायला तयार आहे त्यांना.
आणि याच्या 24 तासाची मुदत देतोय आत्ताच.
हो
24 तासाच्या आत त्यांचे जे पैसे आहेत त्याला परत द्यायचे, नाही तर मायार का भिकार चोर माणूस कोण नसेल एवढं लक्षात ठेवा.
हो हो सर.
तुम्हाला लोक अकला नाहीत, पुण्या लोकांना चुत्या बनवतात,
पळून जात.
मराठी लहान पोरांना तुम्ही चुत्या बनवतात, लाजाला भडवलं तुम्हाला. याच्या पुढे या धंद्याला टाळायला बंद करायचा, काही वेगळा व्यवसाय करा. इथे इंडस्ट्री लोकांना चुत्या नाही बनवायचा. मागे तुम्हाला मारलं होतं ना त्या पार्टनरला चेंबूरमध्ये आणून,
नाही सर, मला नाही.
तुमच्या पार्टनरला मारलं होतं की नाही मागे चेंबूरच्या लोकांनी? तुमच्या काढू का तक्रारी किती आहेत त्या आल्या त्या आत्ता सकाळपासून? मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, तुम्हाला जी काल मारहाण झाली त्याचा नक्की निषेध करतोय, बिलकुल त्याचं समर्थन नाही करणार मी. पण अशा नवीन मुलांना इंडस्ट्री येणार नवीन मुलांना जे घर आपलं घर गहाण ठेवून सिनेमा करतात यांना तुम्ही चुत्या बनवता पैशाला, मादर चोत लाजा नाही तुम्हाला लोकांना.
आत्ता फोन कर, त्याची पहिली माफी मागा ताबडतोब आणि 24 तासाच्या आत त्याला त्याचे पैसे मिळाले पाहिजेत.
हो सर.
बोल दे, बोल त्याचे आत्ता.
हो सर.
आहे ऐकतोय तो, तर त्यालाच बोल.
नाही जरा. हॅलो.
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 हां हां, बोला.
हा, बोला ना.
बोला रे माझ्या, तू बोल, माफी
विशाल.
नाही सर, सर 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 मला आवाज कट झाला आत्ता मध्ये सर.
माग त्याची.
विशाल, विशाल बोलतोय, विशाल बोलतोय.
काय विशाल शिव. हां हां.
हं.
हा विशाल, बोल ना. तुम्हाला मी काल म्हटल्याप्रमाणे ते पैसे जे तुम्हाला सिक्युरिटीचे पैसे
मी बोललोय ते, मी सांगितलंय ते बोल.
नाही सर, क्लिअर ऐकू येत नाही सर.
माफी माग, माफी.
एक तर पहिलं amey khopkar साहेबांनी सांगितलेलं आहे, त्याचे जे 10 लाख रुपये जे घेतलेले आहेत ते तुम्ही स्वतःला गहाण ठेवा आणि त्याचे 10 लाख रुपये पहिले परत करा. आणि दुसरी गोष्ट, त्याची माफी मागायची. आज एक मराठी मुलगा या सगळ्या व्यवसायातनं बाहेर पडायच्या तयारीत आहे आणि भविष्यात येणाऱ्या अनेक मराठी मुलं तुमच्यामुळे दुखावली जातात आणि या व्यवसायाकडे याला घाबरतात आणि तुमच्यासारख्या लोकांमुळे हा व्यवसाय आज पूर्णपणे संपायला आलाय, मराठी फिल्म इंडस्ट्री. हा, तर तात्काळ त्या पोराची माफी मागायची आणि 24 तासाच्या आत amey khopkar साहेबांनी जसे आदेश दिलेत त्याप्रमाणे त्याचे पैसे परत करायचे. मी आता या मुलाला फोन देतोय, त्याची माफी मागायची. ठीक आहे, बोल, बोला, बोल रे.
बोला.
विशाल, सॉरी. आता सर म्हणतात तसं आपण करूया 24 तासात.
ठीक आहे, कट कर फोन. आता राहिला तुझा सिनेमाचा विषय. मला तू लिस्ट दे विक्रम, याच्यानं लिस्ट दे.
चालेल.
तू म्हणजे संदीपवर बसा, संदीप सगळ्यात यांना फोन कर, शशांकची पण बोलून घ्या, सगळेजण बसा. जिथे जिथे मला बोलावं लागेल तिथे मी फोन करीन. ठाण्याचा विषय तर काय आहे, अविनाश जाधव आहेतच, ठाण्या पण तुला थिएटर मिळतील, सगळे थिएटर मिळतील. जास्त थिएटरची अपेक्षा करू नको.
नाही नाही नाही, मला अपेक्षाच नाही सर, आधीही नव्हती, आत्ताही नाही.
ठीक आहे, आपण आता फेसबुक लाईव्ह करतोय. मित्रांनो, मी तुम्हाला एवढं सांगतो, आपण सर्वांनी आम्ही जास्तीत जास्त काय करू शकतो, मराठी निर्मात्यांना, मराठी दिग्दर्शकांना, मराठी कलाकारांना आम्ही थिएटर मिळवून देऊ शकतो, पण आम्ही प्रेक्षकांना सिनेमागृहामध्ये पर्यंत नाही पाठवू शकत. तुमची जबाबदारी आहे. जर का तुम्ही मराठी सिनेमे बघितले तर मराठी चित्रपट जगेल, जर का तुम्ही मराठी सिनेमे थिएटरमध्ये जाऊन बघितले तर मराठी निर्माता जगेल, आणि जर का मराठी निर्माता जगला तर अख्खी ही एक सिनेमा बनवायला साधारणतः 350-400 लोकांचा घर चालतं. तर जबाबदारी मित्रांनो आता तुमची देखील आहे. आमचं काम मर्यादित आहे. आम्ही चित्रपट मिळवून देऊ शकतो, आम्ही यांना बाकी सगळं करू शकतो. यांना जे कोण यांना फसवत आहेत त्यांना आम्ही धडे शिकू शकतो. पण मराठी सिनेमा चालावा, मराठी सिनेमा बघायला आपण जावं, ही जबाबदारी आपली आहे. आपल्या सर्वांना माझी हात जोडून नम्र विनंती आहे की कृपा करून प्रत्येक हा सिनेमा नाहीच, प्रत्येक मराठी सिनेमा, मराठी नाटक आपण जाऊन सिनेमागृहात, नाट्यगृहात हे बघा. ही माझी कळकळीची मनापासून, फक्त माझी नाही तर मराठी चित्रपट सृष्टीतल्या प्रत्येक माझ्या सहकार्याची आपल्याला विनंती आहे आणि मी आपल्या ही नम्र विनंती करतो. धन्यवाद.
आज आम्ही काल विषय फेसबुकला पाहिल्याच्या नंतर आमच्या सचिन गोळेंनी तो विषय तात्काळ फेसबुकला त्यांच्या अकाउंटला टाकला आणि त्यांनी म्हटलं होतं की हा जिथे कुठे असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आज सकाळी सचिनजींचा आणि त्यांचा संपर्क झाला आणि आम्ही तात्काळ आमच्या amey khopkar साहेबांना फोन केला, कारण आम्हाला माहिती आहे की फिल्मविषयी कुठलाही निगडीत विषय असेल तर आजपर्यंत amey khopkar साहेबांनी त्याला न्याय दिलेलाच आहे. आम्ही तात्काळ amey khopkar साहेबांची सचिनजींनी संपर्क साधला, त्यांनी आम्हाला तात्काळ वेळ दिली आणि आज हा पुण्यावरनं इथे आता आलेला आहे आणि जी काही घटना घडली ही तुमच्या समोर आहे. धन्यवाद अमयजी, आम्हाला अपेक्षा होती की तुमच्याकडे आल्यावर न्याय मिळतोच, त्या मुलाचे ते 10 लाख रुपयेही परत मिळणार आहेत आणि त्यांना मुंबई ठाण्यामध्ये देखील आता टॉकीज मिळणार आहेत, ही आनंदाची गोष्ट आहे. प्रत्येक जसे अमयजींनी म्हटलं, आता amey khopkar साहेबांनी सन्माननीय राज साहेबांच्या मुळे टॉकीज मिळवून देतील, परंतु चित्रपटगृहात आपल्यासारखा मराठी माणूस गेलाच पाहिजे, त्याशिवाय मराठी इंडस्ट्री टिकणार नाही. आम्ही भांडू, आम्ही सगळं करू, न्याय मिळवून देण्याचा प्रयत्नही करू, पण जर तुम्हीच गेला नाहीत मराठी पिक्चर बघायला, ज्या हौशीने हिंदी चित्रपट बघताना त्याच हौशीने एकदा मराठी चित्रपट बघा, अशी अपेक्षा बाळगतो आणि तुर्तास थांबतो.
माझ्या मराठी सर्व प्रेक्षक रसिकांना एक विनंती आहे की विशालसारखा मुलगा एखादा चांगला पिक्चर बनवत असेल college diary नावाचा, त्या पिक्चरला ज्यावेळी तुम्ही थिएटरमध्ये जाऊन तो पिक्चर पाहाल त्यावेळी त्याच्यासारखा एक नवतरुण तरुणाला तो जो संदेश जायचा आहे किंवा जो प्रेक्षक वर्ग तिथे थिएटरमध्ये बसलेला बघेल, त्याच्यानंतर त्यांनी जी फिल्म बनवली आहे त्या फिल्मला न्याय मिळेल. म्हणून त्याचे पैसे तर सन्माननीय अमयजी मिळवून देतीलच, पण त्याचा एक मराठी मुलाचा पिक्चर सर्व मराठी रसिक प्रेक्षकांनी बघावा अशी आमची सर्वांची इच्छा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तू बोल 2 मिनिटं.
कालपासून म्हणजे माहिती होतं की इथे आल्यावर न्याय मिळेलच. चुका आमच्याही आहेत. काल जे काही झालं ते चुकीचंच होतं, पण त्या सगळ्या रागाच्या भरात त्या सगळ्या गोष्टींमध्ये झालं. हे अशी खूप फसवणूक हे आत्ता सापडलेत, अशी खूप जमात फिरते. फक्त मला सगळ्यांना हेच सांगायचं, जे माझ्यासारखे नवीन आहेत, ज्यांना नाही माहिती यातलं काही जास्त डिस्ट्रीब्युशन संदर्भातलं, तर सगळ्यांनी प्लीज, म्हणजे आपल्याकडे आता चित्रपट सेना आहे, सगळी लोकं आहेत, त्यांच्याकडे जा, तो डिस्ट्रीब्युटर पारखून घ्या आणि मगच त्या डिस्ट्रीब्युटरच्या हातात आपली फिल्म द्या. आपण कितीही कष्टाने फिल्म बनवा, काही उपयोग नाही डिस्ट्रीब्युटर NG असेल तर, चुकीचा असेल तर. त्यामुळे सगळ्यांना हेच आव्हान आहे की सगळ्यांनी यांची मदत घ्या, मदतीला लोक तयार आहेत. माझी चूक झाली, मी नाही पोहोचू शकलो यांच्यापर्यंत, पण आता सगळं यांच्याकडे पोहोचलं, आता सगळ्या गोष्टी होत आहेत. Thank you.
मी पूजा, एक गोष्ट दुसरी आपण फेसबुकच्या लाईव्हच्या माध्यमातून जसं आता त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये अशा अनेक गोष्टी होत आहेत. मी तुमच्या त्या लाईव्हच्या माध्यमातून सांगू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये याच्या पुढे मला कुठल्याही अशा वितरकाची, दिग्दर्शकाची, निर्मात्याची, कारण अनेक गोष्टी होतात, कलाकारांना फसवलं जातात, कलाकारांना काम देतो म्हणून पैसे घेतले जातात. माझ्याकडे याच्या पुढे कुठूनही महाराष्ट्रातनं ग्रामीण भागातनं जर का तक्रार आली की कुठल्याही मराठी मुलाला, कुठल्याही मराठी प्रोड्युसरला, कोणालाही फसवलंय, मी शपथ सांगतो, मी हातपाय तोड तोड तुटेपर्यंत मारायला सांगेन.
ही फसवेगिरी बास झालं. तुम्ही गरीब गरीब लोकांना, गरीब मराठी मुलांना फसवणं बंद नाही केलं, ज्याच्यावर जर का माझ्याकडे कुठली अशी केस आली, मी हात पाय तुटेच तोवर मारीन. आणि कुठेही जा, आम्ही सन्माननीय राजसाहेब सोडून आम्ही कोणालाही नाही घाबरत, एवढं ध्यानात ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र. ठेवा.